हाय फॅमिली, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या बाजारात मी चालली आहे. चालली म्हणजे घरात सामान नाही मिळत, कांदे, बटाटी, लसूण, टॅमॅटो, मिरच्या, खूप सगळंच नाही आहे. आणि थोडेसे मासे पण आणायला पाहिजेत आणि काही दिसेल ते पण आणायला पाहिजे. तर म्हटलं शुक्रवार आहे तर जाऊया शुक्रवारच्या बाजारात. तर चला आपण जाऊया मंडळी. आणि शुक्रवारच्या बाजारात कसं आहे ते पण बघा तुम्ही, नेहमीच दाखवते. बऱ्याच मुलींची पण म्हणजे मुली पण सांगत असतात मला, आई शुक्रवारचा बाजार तुमचा छान असतो, दाखवत जा दाखवत जा. तर म्हटलं चल चाललेच आहे तर तुम्ही पण बघा. तर चला जाऊया शुक्रवारच्या बाजारात. कशी दिली?
50 वाली है, 60 वाली है, 30 वाली है, 20 वाली है.
हे आमचं पाचबत्ती आहे, पाचबत्तीपर्यंत आल्या तर एक लहान काम होतं, ते काम आमचं झालंय. आता बाजार फिरूया आपण, चला. कितीला हो? 50. एक पाहिजे. हा चांगला वाटतो का? बोरं गोड आहेत का? कसं दिलंय?
50.
केवढ्याला? पैसे कमी नाही करणार? काही हरकत नाही, तुम्ही खुश आम्ही खुश, बरोबर? काय म्हणते?
मस्त आहे सुका.
हा, तो 100ला देणार? नको नको ग, कसं आहे, कसं झालंय ते
अरे ताई खाऊन बघा.
खाऊन बघा.
हा मला फिर नंतर सांग.
100ला घेऊ ना? ते आहे 80 रुपयाला. साबण लावेल का पण? याच्यात साबण नाही ना, राहिली पाहिजे ना साबण, स्वतःचा साबण ठेवायला. हे ओवीला घेतलं भातुकली. बघा गॅस पण आहे, लाटणं आहे, कढई आहे, झारा वगैरे सगळं.
हे प्राणी हे बारके आहेत.
कुठे प्राणी आहेत?
त्याच्या मोठ्या आहेत का?
हे घेऊ प्राणी?
हा, मी ते बोललो, छोटे खूप आहेत.
छोटे आहेत, तोंडात बडा आहे.
बडा हो गया.
हे बघ, हे माझ्या प्रथाला, हे माझ्या ओवीला, म्हणजे दोघी बहिणी खुश होतील. दोघींना पण घेतलं. भाऊ कितीचे झाले? छान आहे. कोयती आहे ती, कोयती. नारळ फोडायला ही कशी अशी उलट पकडली ना, असा आपण नारळ घेतला असा असा उलट पकडायचा, हा मधोमध फुटून जातो. कोयती. हे बघा, 100 रुपये ना.
भाई कसा किलो?
हा, 400 रुपये किलो. हा बस, मम्माला विचारते. बस बस. एवढा मोठा लसूण आहे ग. हा?
ते लग्नासाठी एक सोलवाला नाही होत ना, त्याच्यामुळे हे लसूण आहे.
वा, लग्नासाठी. हा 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 बरोबर.
हा, लग्नाला काय ते पाणी टाकलं ना, अख्खा सालटा निघून जातात आणि त्याच्यात निघत नाही.
हे बघा ना किती मोठा लसूण आहे की नाही, बरोबर. एवढा मोठा लसूण आहे. बेटा घे. हे घे बाळा. बघ ना, सुका बोंबील झाला, किती काय काय आहे. सगळं आज बाजारच खूप भरलेला आहे. सुकट बोंबील सगळंच आहे. वाकट्या दिसतात तरी कुठे पोरांना? वाकट्या वाकट्या पाहिजे होत्या मला. दुसरं काही नाही, तेवढंच आहे.
खवला ते बी दाडा आहे, करकरा आहे. बघ, जास्त आहे.
कितीचा तो? हा, कुठे आहे मुशी? पारा पारा. मी पहिल्यांदाच बघितला मी पण पारा.
काय देतो बोल.
ते काढून देणार का सगळं असं? ते पण चालतो नाही बाबू.
ए वाट्या कुठे आहेत वाट्या? कसल्या का? कुठे भेटते कुठे वाटे?
लेट आलो ना आम्ही.
कुठे कुठे असतील का? कशा कशा दिल्या? 50च्या?
दोन्ही वाटी घे. हा? आज वाड्या खायच्या आहेत, वाड्याचं कालवण मस्त.
बघा मंडळी, प्रथाला घेतले मी, खूप छान वाटतात. त्यांचा पण बिझनेस होतो, आपल्या पण पोरांचं वेळ भागतो. कसे वाटतात तुम्हाला बघा. 4 घेतले प्रथासाठी. किती झाले बघ. मंडळी, आता शुक्रवारच्या बाजारात जाऊन आली. फार गर्दी आणि फार ऊन, पण मला पण बाजारात जायला आवडते आणि या मुलींना पण आवडते. आई तुम्ही बाजारात गेले का मजा येते. तर घेतलं मी सामान, काही घेतलं काही नाही दाखवलं. तर म्हटलं फटाफट फटाफट तुम्हाला दाखवते. आता जेवणाची पण वेळ झाला, जेवण पण बनवायचं आहे. तर म्हटलं चला दाखवते. हे बघा, पहिल्यांदा म्हणजे प्रथाच्या साबणाला बड्डेही नव्हती, डब्बी नव्हती, तर तिच्यासाठी एक डब्बी आणली. ओवीची बघितली तर ओवीची नवीनच आहे, छान डब्बी आहे ना, स्वस्त आणि मस्त. ह्या 2 चाळण्या आणल्या. त्या दिवशी मी याच्या आणल्या, पण बऱ्याच सगळ्यांच्या एकच आणली का, एकच मिळाली हो. तर बऱ्याच सगळ्यांच्या पोरींच्या कमेंट होत्या, आई प्लॅस्टिक नका वापरू, स्टीलची वापरा. तर तुमच्या ह्याने मी स्टीलची आणली. बघा, एवढं काही मला समजत नाही हो, तुम्ही सांगितलं आणा म्हणून मी हे बघा आणली स्टीलची. आणि हे ना एक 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 गोष्टी आणायची. हे बघा, ह्याच्यात काय जरासं ठेवायचं असलं पाया टोपावर असं उकडून निघते छान, काहीही ठेवा तुम्ही. अशी ही चाळणी नव्हती माझ्याकडे, ती होती पण खराब झालेली, मग ती आणली. बाजारात बरं पडते. आणि ही ना दुधावर झाकण ठेवायला, दूध गरम असते ना, त्याला होल आहेत ना, मग ही दुधावर झाकण ठेवायला. असं मी गेली की काही ना काही आणतच असते. शिवाय हा लसूण आणला, लसूण मस्त मिळाला मोठाचे मोठा. हा बघा 400 रुपये किलो. पाकळ्या पण आणल्या 100 रुपयाच्या. असं लसूण आणला. हे पोरांना वडा पाव समोसा सगळं खायला आणला. जो तो नेतो बाहेर खातो. पोरांनी अर्धा नेला, सुनील राहिला खायचा, मंजू आणि मीच राहिला खायची, तो राहून दे बाजूला. आणि ही भांडी घासायची तार 17 वेळा लागते ना, मग एकदा अख्खं बंडलच आणून ठेवलंय 80 रुपयाला. भांडी आपली जास्त असतात ना घासायला. आणि खोबरं मला बरं वाटलं, फ्रेश एकदम, 120 रुपयाला हे खोबरं आहे. हे बऱ्याच वाटे आहेत पण छान आहे, एकदम फ्रेश आहे बघा, आहे ना. आणि दुसरं म्हणजे ह्या बॅगा, आपला एक मोबाईल राहिला पाहिजे, कुठे जायचं असलं तर काय त्याच्यात जरासं वस्तू ठेवायची असली ती एक मंजूला आणली, तिला मी आणतेच काही ना काय, आणि एक मला, तिला आता जी आवडेल ती ती घेईल. आणि एक मला, मला असे फार आवडतात. एवढं आपलं घेतलं, एक मोबाईल टाकला, पॉकेट टाकलं का कुठे दुखात सुखात कुठे जायचं असलं का बरं पडते हे. मंजूला आणि मला आणल्या, पोरी काय असं वापरत नाही आमच्या सुना. ते ह्या दोन आणल्या बॅगा. एक झाडू आणला, खालच्या घरात ना झाडू नव्हता आणि तो मोठा झाडू ना लगेच ओला होतो, खराब होतो, तर हा झाडू मला बरा वाटला, खूप छान आहे झाडू, मजबूत पण आहे. हा एक घेतला झाडू मी.
पोरी येतील ना दुबईवरून, त्यांच्यासाठी हे ओवीला भातुकलीचा खेळ आणि हे प्रथाला सगळे प्राणी ओळखायला पाहिजेत ना. आता तिला समजायला लागले ना, मग त्याला तिला कोंबडा, हत्ती, घोडा हे सगळं तिला आणलं. आणि हे माझ्या ओवीला खेळणी खेळायला असं घेऊन आले. गेलं का आपलं काय ना काय आणायचं. हे ना प्रथाला जरा आता अशा गंज्या आणल्या बाजारातल्या. हे बघा अशा गंज्या आहेत, छान वाटल्या मला. मला आवड आहे लहान मुलांना असं काय काय घ्यायची. हे बघा अशा आहेत, सुंदर आहेत, एकदम मजबूत आहेत, छान आहेत. 4 घेतल्या, भरपूर आवडल्या मला. म्हटलं चल पोरी घाली. ओवीला काय असं आवडत नाही आणि तिला तिच्या मापाचं इथं काही मिळत पण नाही, त्यामुळे तिला नाही आणलं. आणि हा लसूण ना जरा स्वस्त मिळाला, 90 रुपये पाव किलो. मग परत थोडासा घेतला, म्हटलं लसूण काही खराब होत नाही, एक महिना अजून जाईल, म्हणून हा जरा छोटावाला घेतला. हा पण खूप छान आहे, मस्त आहे लसूण. पहिली गोष्ट म्हणजे बोरं, ही बघा बोरं आली मार्केटला. टॅमॅटो आणली, कोथिंबीर, अख्खा जुडाच आणला मी 30 रुपयाला. काकड्या, आता काय काकड्या लागतातच ना जेवणाला. कोथिंबीरी सुट्टी मिरच्या कोथिंबीर घेतली, त्याच्यावर मिळाली. आणि बस एवढंच. हे बघा सगळं गाजर, वांगी, दुधी, आंबा, एक कैरी मिळाली आंबा डाळीत वगैरे टाकायला बरा ना, म्हणून तो घेतला एक. आणि बस एवढंच सामान. दुसरं काय आहे का ह्याच्यात? हां, हे आपल्या कचऱ्याच्या पिशव्या 100ला 3 दिल्या, मग 200च्या घेतल्या मी 6. एक पण नाही का जास्त कमी दिली ना, नको बिचाऱ्यांचं मेहनत असते ना, आपण नाही कटकट करायची. मी करतच नाही कटकट, मला कोणाला दुखवायला पण नाही आवडत. आणि एक ह्या काय वाद्य आहे, सुट्टे पैसे <laughs> वाद्या, ह्या वाद्या आहेत. आणि बाकी काय नाही, 2-3 दिवस पुरेल एवढी मच्छी. आणि ह्या सगळा वडापाव, समोसा ह्या पोरांना खाऊ खायला, बस एवढंच सामान आणलंय. तर हा माझा व्हिडिओ आजचा शुक्रवारचा बाजार कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बस एवढ्यासाठीच मी गेलेली बाजारात. तुम्हाला आवडते, मला पण आवडते, म्हणून मी बाजारात गेली होती.
आई, शुक्रवार मार्केटमध्ये काय आणलाय? बोर आणलाय का?
बोर बोर, अरे समोरच दिसली मला बोर.
हो.
ही बघ, हे बघ अशी बोरं दिसली, ती बारकी बारकी, पण हे गोड नाही मिळत अजून, पिकलेलं नाही मिळत.
माझ्या आवडता आहे बोर एकदम. याच्यापेक्षा एक छोटा बोर असतो ना. हा, बारकीवाले. हा, गोड नाही ना?
म्हणजे तू खाऊन पाहिला?
हो.
गोड होतं?
नाही.
मला पण नाही गोड लागलं.
पानचट आहे.
ही नवीनच आलेत ना आता, अद्याप पिकली नाही बरोबर.
हा हे गोड नाही.
नाही का, गोड नाही मिळत.
मार्केटमधून आली, कपडे बदलले, पहिला जेवण करून घेतलं, मुशीचं कालवण.
मासे खरेदी केलाय.
अरे हे बघ ह्या वाड्या, ह्या आता म्हटलं आता नाही करत, उद्या करेन. आता रात्री अशा पसरवून ठेवायच्या जरा.
ते तर समुद्रात मिळतो ना आई?
हा हा या, हा त्याच या समुद्रातल्या
समुद्रात आपण गेला नाही का आपण आणायच्या खेळायला.
आई, या फ्रीज मध्ये ठेवायच्या.
नाही ठेवल्या तरी चालतील. ती काय बोलली, बाहेर ठेवल्या तरी चालतील, पण आपण फ्रीजमध्ये ठेवूया रात्री.
ह्याच्या आतमधला असतो ना, आतमध्ये असतो ना.
हा गोळा असतो, पाण्यात तर ठेवला ना गरम पाण्यात असं उकळून येतो.
हा. हो.
मग उद्या सकाळी याची भाजी करूया आपण.
तर ती बोरं खाऊन घ्या. तर मग चिंबोऱ्या आणल्या होत्या ना मी, मग चिंबोऱ्याचं कालवण केलं.
मी खातो बरं.
हे बघा, हे आहे चिंबोरीचं कालवण, बघू शकता तुम्ही
बरं.
चिंबोऱ्या. हे बघा, अशा चिंबोऱ्या आहेत.
हो हो, खेकडा ना?
हां, खेकडा, हे चुप, खेकडा
मग काय,
खेकडा नाही, चिंबोऱ्या चिंबोऱ्या
लगे चिंबोऱ्या असतात त्या. हे बघा,
चिंबोरा म्हणजे खेकड्यासारखंच आहे ना?
नाही, खेकडा बेगडा.
शेतावर असतं ना खेकडा, या चिंबोऱ्या छान असतं चिंबोऱ्याचं कालवण.
अरे मला आम्ही असं बघितलं तर मला खेकडाच आठवतं.
तर चिंबोऱ्याचं कालवण केले आणि
या समुद्राच्या खाडीच्या.
हां,
मुशी आणलेली, मुशीचं कालवण. हे बघा, हे मुशीचं कालवण आहे.
अशी
तेवढंच आज केलं. आता उशीर पण भरपूर झाला, तर म्हटलं बस झालं तेवढंच. आता या वाड्या आहेत, शिंपल्या तुम्ही बोला, वाड्या बोला, उपळ्या बोला, त्या उद्या दुपारसाठी वांगं बटाटा घालून शेंग घालून केल्या का छान लागते. तर एवढंच आणलं तर भरपूर सामान, पण आता जेवण म्हटलं केलंय ते वेळ नाही मिळाला तर रेसिपी पण दाखवणार होती, पण आज जराही वेळ नाही मिळाला, अजिबात नाही. उशीर झाला यायला, जवळजवळ 12 वाजले यायला बाजारातून. बाजार पण भरपूर भरला होता. मंजू होती घरात, तिथंच हो, आज भरपूर बाजारात गर्दी म्हणजे काय, तुझी आठवण केली मी, तू
गर्दी भरपूर आहे ना बाजारात? बघितलं ना
आज ऊन नाही ना मिळत त्याच्यामुळे.
ऊन नाही ना, नवलेशची आठवण केली मी.
हा.
म्हटलं
मी कामासाठी गेला होता ना, लेट आला.
त्याचं काम होतं, तो कामासाठी गेला, जरा लेट आला. तर मग मी, सुनील आणि प्रतीक तिघच जण बाजारात गेले. तर आजचा बाजार तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
बाय.
<laughs>